चला नमस्कार. लाडकी बहीण योजनेमध्ये तुमचे आज पैसे येणार होते, परंतु सरकारने तुम्हाला एक रुपया अजून पाठवलेला नाहीये. आता त्याची नवीन पुन्हा एक अपडेट आली सरकारकडून की आता लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणीची संक्रांत गोड करण्यासाठी या महिन्यामध्ये शक्यतो तुम्हाला मिळणार नाही. जर मिळाला तर आनंदाची बातमी आहे, परंतु नवीन वर्षामध्येच आणि चौदा जानेवारीला तुमची मकर संक्रांत आहे त्याच्या अगोदर मिळेल. कारण हिवाळी अधिवेशन सुरू होतं. हिवाळी अधिवेशन एक संपायच्या शेवटच्या दिवशी देवेंद्र फडणवीस राज्याचे नवीन मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी स्पष्ट सांगितलं होतं की अधिवेशन संपल्याबरोबर लाडक्या बहिणीच्या खात्यात आम्ही डिसेंबरचे पंधराशे रुपये देऊ. आणि त्याच्या दोन ते तीन दिवस अगोदरच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं स्टेटमेंट होतं की लाडक्या बहिणीची जी संक्रांत आहे, जसं आम्ही दिवाळी दसरा गोड केला तशी लाडक्या बहिणीची संक्रांतही आम्ही गोड करणार आहोत. आणि देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा सांगितलं, परंतु आज लाडक्या बहिणीला पैसे जमा झालेले नाहीयेत. चला हाय पद्माकर आणि हाय दादा, चला. परंतु अशा काही लाडक्या बहिणी आहेत ज्यांना पैसे मिळाले नाहीत, तर मग सरकारचं आता नवीन स्टेटमेंट आहे की नवीन वर्षात लाडक्या बहिणीची आम्ही संक्रांत गोड करणार आहोत. त्याच्यामुळे संक्रांत गोड होण्यासाठी लाडक्या बहिणीला पुन्हा आता पैसे जे तर तुम्हाला नवीन वर्षात मिळतील. जर यदा कदाचित सरकारकडून या महिन्याच्या एंडिंग पर्यंत जर पैसे जमा झाले करतील, किती तारखेला, एक अठ्ठावीस एकोणतीस एकतीस, जर जर शब्दप्रयोग महत्वाचा करतोय, जर तुमच्या खात्यात जर हाय, सगळ्यांना हाय, चला पद्मकर आणि हाय, चला मूवी सांगतो तुम्हाला भक्ती के साथ हाय, रुपाली पाटील हाय सगळ्यांना. बघा दादांनो, आजच तुमचे पैसे येणं अपेक्षित होतं नव्हतं तर कन्फर्म होतं, परंतु त्या ठिकाणी अर्थ खातं, त्याचबरोबर महिला बालकल्याण खातं आणि स्वतः राज्याचे मुख्यमंत्री सगळ्यांनी त्या ठिकाणी अनुमती दिली होती, पण पैसे तुम्हाला मिळाले नाहीये, सरकारकडून पाठवले नाहीये. मग सरकारचे आताचे स्टेटमेंट किंवा आता जी माहिती मिळते आपल्याला, तर नवीन वर्षात सरकार नवीन वर्ष सगळ्या लाडक्या बहिणीचं गोड करतंय, त्याच्यामुळे शक्यतो तुम्हाला डिसेंबरच्या एंडिंगला पैसे मिळतील, नाही तर नाही मिळणार. पण नवीन वर्षामध्ये एक चौदा जानेवारी संक्रांत आहे, ती संक्रांत गोड होण्यासाठी तुमच्या खात्यामध्ये चौदा जानेवारीच्या आतमध्ये कधीही पैसे जमा होतील, आज सुद्धा आहे. हो गोसावी ताई तेच आहे. हो हो खरंय. आता कालचं आज आज सगळ्या महिलांना पैसे जमा होणार होते संदीप दादा.
सगळ्या महिलांना पैसे जमा होणार होते, परंतु आता ते काय माझ्या हातात नाहीये. ठीक आहे, जी महत्वाची अपडेट तुमच्यापर्यंत देत असतो. आता नवीन अपडेट अशी आहे की संक्रांतच्या अगोदर, संक्रांत तुमची चौदा तारखेला आहे, त्यापूर्वी तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारी दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्र मिळतील. जसं त्यांनी सांगितलं की आम्ही दसरा लाडक्या बहिणीचा गोड केला, दिवाळी गोड केली, तसं आता हा एक हिंदू सण आहे संक्रांत, मकर संक्रांत ही सुद्धा आम्ही लाडक्या बहिणीचे गोड करणार आहोत. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीला आता तीन हजार रुपये डिसेंबर आणि जानेवारी दोन्ही हप्ते देणार आहोत. त्याच्यासोबत अनेक महिला आहेत त्यांना पैसे खूप जास्त मिळणार आहेत, कारण काही महिलांना सात हजार पाचशे रुपये प्लस हे तीन हजार मिळणार आहेत. अशा अनेक भगिनी आहेत. वेबसाईट ओपन होत नाही गणेश दादा, मी आता चेक केलंय, त्या वेबसाईटवर होता आता नेमकंच, ती वेबसाईट ओपन होत नाहीये. सुरुवातीला वेबसाईट ओपन होत होती, तुमचं स्टेटस सुद्धा पाहता येत होतं, परंतु आता ती पण चालत नाहीये वेबसाईट. नारी शक्ती दूत ऍप तर बंदच झालं, त्याचा विषयच राहिला नाही, पण वेबसाईट सुद्धा सुरू होती, ती पण चालू नाही. लक्ष्मीकांत कुलकर्णी दादा, त्यांनी चौदाशे कोटी रुपयाचं तरतूद केली आहे, मंजूर सुद्धा झालेत, अर्थ खात्याने सुद्धा त्याला मंजुरी दिलेली आहे, त्याच्यामुळे तसं म्हणता येणार नाही. परंतु मग पैसे पाठवायला उशीर का बरं करतायत? आता स-, शेवटी सरकार आहे आणि सरकारने तर सरकारचं जर पाहिलं असेल तुम्ही, मुख्यमंत्री त्यांनी अधिवेशनाच्या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सांगितले की अधिवेशन संपल्याबरोबर लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील. संपले ना, झाले ना, शनिवारी संपलंय, रविवार गेलाय, सोमवार आजचा पूर्ण संपलाय, उद्या मंगळवार आहे, तरी पैसे आले नाहीयेत. ठीक आहे, तर अगोदर एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की लाडक्या बहिणीला आम्ही संक्रांत गोड करूया, त्यांना आम्ही तीन हजार रुपये देणार किंवा सव्वा सात हप्ता एकत्र देऊया. ही चार पाच दिवस अगोदरची अपडेट होती, शक्यतो तसंच होणार असं वाटतंय. आणि नवीन वर्षातच तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारी दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होतील, काळजी करायची गरज नाही. <clears throat> हो रमेश दादा अजून आले नाही. हा निशांत ठाकरे, तुमचं फॉर्म कॅन्सल झालाय तर तिथंच बघायचं आहे. तुम्ही वेब तुम्ही वेबसाईटहून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला वेबसाईटवर बघायचं आहे, पण आज एक पूर्ण दिवसभर वेबसाईट चालत नव्हती, कुठलीच प्रोसेस होत नव्हती. वेबसाईट लिंकला क्लिक केलं तर लिंक नुसती गोल फिरत होती आणि बाकीची कुठली प्रोसेस होत नव्हती, त्याच्यामुळे वेबसाईट पूर्णपणे आज बंद होती, पूर्णपणे. हे काल तरी सुरू होती, आज पूर्ण बंद आहे, अजिबात नाही. आता उद्या गिद्या काही सांगत नाही तुम्हाला, अजिबात सांगत नाही. उद्या येईल डायरेक्ट चौदा जानेवारी सांगतोय. किती? चौदा जानेवारीच्या अगोदर, नंतर नाही. चौदा जानेवारी मकर संक्रांत दिन आहे, सण आहे हिंदूचा. तर या मकर संक्रांत सणाच्या आधी तुम्हाला म्हणजे तेरा तारखेपर्यंत पैसे जमा होतील. चला, घेतोय घेतोय सगळ्यांचं सांगतो कधी येतोय. आता या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्हाला तर जानेवारी संक्रांत गोड होणारे म्हटले. आता न्यूजच्या सुद्धा माध्यमातून बातमी आहे, साम टीव्हीला सुद्धा तुम्हाला ही बातमी दिलेली आहे की जानेवारीची जी संक्रांत आहे ती डिसेंबरचे पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात आणि जानेवारीचे पंधराशे रुपये अशी मिळून तुमची गोड संक्रांत होणार आहे. एकूण तीन हजार रुपये या लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहेत. लाड बघा, लाडकीची संक्रांत गोड होणार का? तर हो, गोड होणार आहे, कारण त्यांना दोन्ही हप्ते एकत्रच मिळणार आहे. आता डिसेंबर मध्ये मिळेल बघा, लाडकीला डिसेंबर मध्ये हप्ता नाहीच असं म्हटलं, एक तर आला तर एंडिंग मध्ये येईल, नाही तर चार पाच दिवसा अगोदर त्यांचं काय स्टेटमेंट होतं त्या स्टेटमेंट नुसार तुम्हाला संक्रांत तीन हजार रुपये मिळतील. किती हजार रुपये? तीन हजार रुपये डिसेंबर मध्ये नाहीच. आणि ज्या ज्या महिलांचं आताचं स्टेटमेंट आहे ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवत होतं ज्या ज्या महिलांना, तर त्या महिलांचे पैसे जमा होतील, याच्यासोबतच जमा होतील बरं का. एक्स्ट्रा काय मिळणार नाही तुम्हाला. जे ट्रान्झॅक्शन कॅन्सल झालं होतं तेच पैसे तुम्हाला रिटर्न मिळतील आणि हा सहावा आणि सातवा हप्ता हा जो एकत्र आहे तो एक सोबत त्याच्या मिळणार आहे. नक्की नक्की. चल सगळ्या हो हो नक्कीच येईल दादा. ओके ओके चला रमेश दादा ओके चला. कविता आहेत उल्हासनगर ठाणे तीन हजार कधी येणार? वाट पाहायला लावताना मला रमेश दादा सगळ्यांना आणि ताई कोण आहे, कोमल आहेत, चला लक्ष्मीकांत आहेत, तर काळजी करू नका, तुमच्या अगदी बरोबर आहे. हो व्हिडिओ टाकायचं काम करतो, काळजी करू लक्ष्मण दादा. कोण आहे? भोजराज मल्हार आहेत. चला चला रोज रोज दादा बघू नका जाण तुम्ही, मला जे अपडेट आहे मी देण्याचं काम करतो. अनेक महिला आशावर असतात, त्या महिलांसाठी हे व्हिडिओ बनवतोय मी. मागील <clears throat> हो दादा, दादा मागील जी तुमचे राहिलेले हप्ते ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, काळजी करू नका. सगळ्या लाडक्या बहिणीला संक्रांत गोड होईल. तुमचा डिसेंबरचा सुद्धा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. फक्त तुमचा आधार सीडिंग आहे का अपडेट करा. आणि इथं बघा, इथं संजय गांधी योजना जर असेल तुम्ही वेबसाईटला गेल्यानंतर तुमचं लॉग इन करा, केलेल्या अर्जावर जा, तुम्हाला अगोदर सुद्धा माहिती दिली होती. तिथे गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुमची संपूर्ण माहिती मिळेल. तुमचं नाव असणार आहे, ऍप्लिकेशन नंबर, फोटो, तुमचा अप्रुव्हल, संजय गांधी योजना नो आहे म्हणजे तुम्हाला पैसे जे येणारे सहावा आणि सातवा हप्ता तीन हजार रुपये येतील. आणि इथं जर येस असेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. बघ समोरचं दाखवतो बघा, येस एका ताईचं येस आहे यांना पैसे मिळणार नाही, बाकीच्या सगळ्या ताईला नो नो वाल्यांना पैसे सहावा सातवा हप्ता मिळणार आहे, सगळ्या सगळ्या ताई, बाकी सगळ्या. आता तुमचं आधार सीडिंग तुम्हाला अपडेट करायचं, कसं करायचं सांगतोय बघा. आधार सीडिंग तुम्हाला अपडेट जे कसं चेक करायचं, इथं बघा येतोय नंबर एक ला, इथं आलोय मी, इथं जायचं बघा तुम्हाला आधार सीडिंगवर आलोय आपण, ठीक आहे.
नंबर एक इथं काय करायचं तुम्हाला, तुमच्या मोबाईलवर जायचं, माय आधार टाकायचं वरती. काय टाकायचंय? माय आधार टाकायचं. बघा माय आधार टाकायचंय, जी पहिली वेबसाईट आहे माय आधार टाकल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तिथं दिसतं बघा. ठीक आहे, अंगठा दिसल हे अशा प्रकारे इथं लॉग इन दिसतं का, लॉग इन वर तुम्हाला क्लिक करायचं. लॉग इन वर क्लिक करा, इथं तुमचा आधार नंबर एंटर दिसतं का, आधार नंबर टाकायचा इथं. ठीक आहे, कॅप्चा कॅप्चा टाकायचा, लॉग इन टू ओटीपी ला क्लिक करायचंय. मग इथं ओटीपी वर क्लिक करा, तुम्हाला ओटीपी येईल. इथं बघा, इथं आधार नंबर, इथं कॅप्चा, इथं तुमचा ओटीपी टाकलाय आणि मग लॉग इन वर क्लिक करायचं. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. तर इथं बघा बाण दाखवला, इथं दिसतं का बँक सीडिंग स्टेटस, याच्यावर क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं दाखवलं बघा इथं congratulation your Aadhaar bank mapping has been done आणि तुमचा आधार नंबर, बँकेचं नाव, कुठली बँक आहे ती आणि कधी तुमचं अपडेट ऍक्टिव्ह दाखवतोय. ठीक आहे, असं जर ऍक्टिव्ह दाखवलं असेल तर समजायचं तुमचं जे बँकेत पैसे येणार आहे तर ते पैसे येणार आहे, त्यात काही प्रॉब्लेम होणार नाही, सगळ्या सगळ्या सगळ्यांना दाखवणार आहे. एकवीसशे रुपये सध्या मिळणार नाही तुम्हाला दादा, एकवीसशे रुपये सध्या कुठल्याच महिलांना नाही मिळणार. ते नवीन अर्थसंकल्प जो मार्च एप्रिल मध्ये येणार आहे त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांना मिळतील. ठीक आहे, चला काळजी करू नका, तुमचे पैसे जे तुमच्या खात्यात सगळ्या महिलांना जमा होतील. एक चौदा जानेवारीच्या आतमध्ये सगळे पैसे तुमच्या खात्यावर जमा होतील. ठीक आहे, चला. आणि सर्वात महत्वाचे अपडेट, सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही एवढे जण लाईव्ह आहात, त्या ठिकाणी लाईक नाही करत, नक्की लाईक करून द्या आणि शेअर सुद्धा नक्की त्या ठिकाणी करा. ओके, चला थांबतो.